महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये राज्यव्यापी आंदोलन करण्यात येत आहे. धुळ्यात देखील संघटनेच्या वतीने आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी दोन दिवस कामबंद आंदोलन करण्यात आले आहे. यामध्ये प्रामुख्याने साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार देण्यात यावा, त्याचबरोबर समान काम समान वेतन तसेच तीस टक्के पूरक भत्ता या प्रमुख मागण्यांसह इतर आणखी मागण्यांसाठी हे कामबंद आंदोलन करण्यात येत आहे. संघटनेच्या वतीने हा आंदोलनाचा पाचवा टप्पा असून या आंदोलनाची दखल राज्य सरकारतर्फे घेण्यात आली नाही तर पाच मार्च मध्यरात्रीपासून संपूर्ण राज्यभर बेमुदत कामबंद आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील आंदोलकांतर्फे देण्यात आला आहे. यावेळी दीपक ओतारी, रोहित महाजन, प्रशांत माळी, सचिन जाधव, मोहन कानडे, स्वप्नील पवार, महेंद्र सोनवणे, योगेश साळवे, दिलदार माळी, राजेंद्र वानखेडे, सुनील गीते आदी सहभागी होते.
अध्यक्ष, महाराष्ट्र बायस्कृत विद्युत कंत्राटी कामगार संघटना. आज कंत्राटी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे पूर्ण महाराष्ट्रात राज्यव्यापी आंदोलन अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला दोन दिवस कामबंद आंदोलन ठेवलंय. आमच्या दोन मागण्या, प्रमुख दोन मागण्यांसाठी एक तीस टक्के पूरक भत्ता मिळावा व महाराष्ट्रातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती तीनही कंपनीतील कामगारांना साठ वर्ष जॉब सिक्युरिटी म्हणजे शाश्वत रोजगार मिळावा, यासाठी या प्रमुख दोन मागण्यासाठी आम्ही आज काम दोन दिवस कामबंद आंदोलन करत, पण प्रशासन अजूनही अद्यापही आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही. येत्या पाच तारखेपर्यंत जर ऊर्जा खात्याने किंवा प्रशा राज्य शासनाने आमच्या या आंदोलनाची दखल घेतली नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर पाच तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रातून बेचाळीस हजार कंत्राटी कामगार हा रस्त्यावर उतरेल आणि त्यावेळेस महाराष्ट्र हे अंधारमय झाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार.